मरणाला तर फक्त आणि फक्त Shirke builder, S R A, S R A आणि ब- पोलीस प्रशासन हे तिन्ही जबाबदार असतील. आंबेडकर जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला तुमच्या एक अ, पाठिंब्याची खूप गरज आहे.
मेलो तरी कुणी नाही, इथल्या इथंच सोडू द्यायचे आमच्या मयत, हात पण नाही लावू द्यायचा कुणाला.
हात सुद्धा लावायचे.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल की जागृती न्यूजवरच आम्ही या भीमनगरची एक बातमी केली होती की या ठिकाणी लोकांना बेघर करून त्यांची घरं पाडल्याची अशा संदर्भातली बातमी होती. आज बुद्ध जयंतीच्या दिवशी या आंबेडकरी कुटुंबियांना बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन रस्त्यावरती यावं लागतं. शिर्के बिल्डर आहेत आणि त्यांची कंपनी या ठिकाणी आहे. त्या कंपनीच्या समोर हे लोक उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलन अ- आमरण उपोषणाला बसले आहेत. आपण काय त्यांचं म्हणणं आहे, काय त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय आहे म्हणणं आहे तुमचं, काय अ,
आमचं म्हणणं एवढंच आहे सर, ते आम्हाला यांनी खूप बेघर केलंय. आता ते अतिक्रमण करण्याच्या अगोदर बिल्डरांना सांगितलंय ते लोकांचं पुनर्वसन करा, झोपडपट्टीच्या लोकांचं पुनर्वसन करा, पण ते तसं काही झालं नाही. कुणाचंही पुनर्वसन न करता अचानक त्यांनी प- तारीख मागून घेऊन सकाळच्या सकाळी अ, पाच वाजता अतिक्रमण चालू केलं. लोकांना चांगला बोलायला सुद्धा भाव दिला नाही. आले असे धडाधड घर पाडायला चालू केले. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने प- पूर्ण जबाबदारी घ्यायला पाहिजे होती की बाबा अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचं पुनर्वसन झालंय का नाही याची तपासणी करायला पाहिजे, पण तसं काय झालं नसून ते आता ते आम्हाला उलट मा- आम्हाला आता आज उपोषणाला बसले तर मला माझ्या मुलांना धमकी देतात, तुम्ही जर तिथे उपोषणाला बसले तुमच्यावर कारवाई होईल, तुमच्यावर गुन्हे दाखल होते. तर का आम्ही काय अतिरेकी आहे का? आम्ही काय पाकिस्तानी आहे का? आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय. आम्ही बौद्ध समाजाचे लोक आज कुणासाठी, सर्व जातीसाठी लढायला आम्हीच आहे आणि आमच्यासाठी आम्हीच लढतो, म्हणून आम्ही अतिरेकी झालो. कसं आज शिर्के बिल्डर मोठा पैसेवाला आहे म्हणून पैशाच्या नावाखाली यांनी सगळे त- ज- हे पोलीस प्रशासन अ, ब- का- हे खरेदी केलं. तुम्हाला सांगते, कॉर्पोरेशनचे जे अधिकारी, एस आर चे अधिकारी खरेदी केले, सगळे त्या- त्याच्या बाजूने झाले. आज आमच्या बाजूने पुन्हा आम्हाला रोडवर बसायची पाळी आली. उन्हात आम्ही आमरण उपोषण करतोय. आंबेडकरी जयंतीला माझे हात जोडून विनंती आहे की आज आमच्यावर वेळ आहे, उद्या आज आम्हाला तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे. कारण इथं पोलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते की डायरेक्ट तुम्ही आता इथनं उठला तर बरं आहे. शिर- शिर्क्यांनी त्यांना पुर- मोठे मोठे पाकिटं पुरवून व्यवस्थित ते मॅनेज केलेले आहे. ते आता आम्हाला म्हणतात की इथनं उठलं तर बरं आहे, नाही तर तुमच्यावर तुमच्या मुलांवर ग- गुन्हे दाखल करू. तर आता आम्हाला आमच्यावर गुन्हे जरी दाखल केले तर आमचे फक्त आणि फक्त तुम्ही लोक साक्षीदार असताना याला, कारण आम्ही ख- स- ख- खऱ्याच्या बाजूने उभे आहोत, खोट्याच्या बाजूने नाही. हा या बिल्डरनी सगळं खोटं नाटक लोक पोलीस प्रशासनाला सांगून एस आर एस आर अधिकाऱ्यांना मिळून यांची सर्वांची मिळी मिली बघत आहे. हे सगळं मिळ बाटके खांगे मधले पोलीस म्हणा, S R S R चे अधिकारी, बिल्डरचे अधिकारी, हे सगळे मिळून आम्हाला रोडवर आणलेले. तर आज उद्या जर आमच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर याला फक्त आणि फक्त हे तिघ जण जबाबदार असतील. आणि आंबेडकर जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला तुमच्या एक पाठिंब्याची खूप गरज आहे आणि तुम्ही आमच्यासाठी इथपर्यंत यावं एवढं नम्रतेची विनंती करते।
रस्त्यावरच आलोय हो सर आम्ही आता. अठरा दिवस झालं शिर्के शिर्के शिर्केंची लोक, एस आर एचे लोक प्लस पोलिसांचे अधिकारी जगताप साहेब, शिर्केंचे project manager Tapkire plus engineer Tupe आणि महानगरपालिकेचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी गजानन गुरव हे सगळे उपस्थित असताना मला कमिटमेंट दिलते की तुमचे दोन्ही घरं खाली करून घ्या आणि तात्पुरतं गावात राहा तुम्ही जाऊन, तुमचं बाथरूमची सोय करतो, आंघोळीच्या संडासची सोय करतो, सगळं सगळी सोय करून देतो म्हणून सांगितलं. पण आजच्या परिस्थितीत आज अठरा दिवस होऊन गेले, माझे घरातले अक्षरशः जेंट्स बाथरूम मध्ये आंघोळीला जातात लेडीज, मी उघड्यावर आंघोळ करतोय, राहतोय गावात, अठरा दिवस झालं, काही सामान गावात, काही वेळेस रस्त्यावर पण झोपावं लागतंय.
तुमचं काय मागणी काय आता, काय म्हणणं?
मागणी काय, जे घर तोडले त्याचे घराचं घर देऊन माझे नुकसान भरपाई द्यावी. बिल्डिंग तयार आहे तर तुम्ही का दे नाहीत? यांना दीडशे ते एकशे ऐंशी लोकांना बेघर करायचं अपील मलच्या नावाखाली.
भीमनगर हे जवळजवळ गेली पन्नास ते साठ वर्षापासून राहतात लोक, नागरिकांनी. जास्तीत जास्त लोकसंख्या नव्वद टक्के म्हणलं तरी चालेल की दलित समाजाचे. आणि गेल्या बावीस ते तेवीस तारखेला अतिक्रमण केलं या ठिकाणी. अतिक्रमण करायच्या वेळेस ते लोक म्हणले की आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये घराची व्यवस्था करतो. या हिशोबाने ठीक आहे, चला प्रशासन आहे आणि सर्व ते गोष्टी आम्ही मान्य करून आम्ही आमच्या पद्धतीने घर खाली करून दिलं. मात्र ह्या लोकांनी दोन ते तीन दिवसाचं म्हणताना अजूनपर्यंत घर दिलेलं नाही कुणालाच. या ठिकाणी गेले सर्व जे काही लोक आहेत, जवळजवळ चाळीस घरं आहेत, चाळीस पंचेचाळीस घरं आहेत, ते पूर्ण उघड्यावरती आहेत आणि त्यांची दीनदैना अशी व्यवस्था एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे की विचारण्यास काम नाहीये. तर या ठिकाणी जवळजवळ आम्ही अमरण उपोषण करत आहोत आणि जे आम्ही जवळजवळ पुणे आयुक्त कार्यालय या ठिकाणी सुद्धा पत्र दिलेलं आहे, पोलीस आयुक्त कार्यालय दिले व एस आर ए यांना सुद्धा पत्र देऊन रीतसर आम्ही या ठिकाणी अमरण उपोषण करत आहोत.
दर्शक हो, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. हे लोक जीवावर उदार होऊन या ठिकाणी आलेले आहेत. समाज बांधवांना पण विनंती आहे की हे कुटुंब जे आहे न्यायासाठी लढत आहे आणि न्यायासाठी तुम्ही उद्या हे शिर्के कंपनीच्या समोर, जी शिर्के कंपनी घोरपडीमध्ये आहे, या घोरपडी शिर्के कंपनीच्या समोर हे आंबेडकरी कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे, अमरण उपोषणाला बसलेलं आहे, प्राणांतिक बसलेलं आहे. जीव जाईपर्यंत इथून उठणार नाहीत, जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथून उठणार नाहीत. आज त्यांच्यावर वेळ आहे, म्हणून ह्या कुटुंबियांना शहरातल्या सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन करतोय की या कुटुंबियाला आपण न्याय द्यावा, त्यांना पाठिंबा द्यावा. त्यांच्यासाठी उद्या सर्वांनी कार्यकर्त्यांनी यांना भेट देण्यासाठी या ठिकाणी यावं हे मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.